नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास तुळशीबद्दल सांगणार आहे. तुळशीची रिपोर्टिंग किंवा तुळशीचे रोप नवीन कसे लावावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुळशीचे रोप जर अशा पद्धतीने तुम्ही लावले तर ते कधीच वायाला जाणार नाही. काही वेळेस असे होते की आपण तुळशीचे रोप लावले आणि ते सुक सुकत राहते आणि ते खराब होते आणि आपले तुळशीचे रोप येत नाही. पण जर ह्या पद्धतीने आपण तुळशीचे रोप लावले तर ते कधीच खराब होणार नाही आणि चांगले येईल. यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कसे लावल्याच्या नंतर तुळशीचे रोप छान येईल. आणि त्याआधी मी माझ्या गार्डनमध्ये गुलाबाचे फुले आलेले आहेत, ते गुलाबाचे फुले दाखवणार आहे. हे पहा, माझ्या गार्डनमध्ये कसा गुलाबाचा बहार फुललेला आहे आणि खूप सारे असे गुलाबाचे फ्लावर आलेले आहेत. भरपूर गुलाबाचे फ्लावर आलेले आहेत आणि ते गुलाबाचे फ्लावर येण्यासाठी मी काय काय केले ते मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत. त्याची कशी केअर करायची, त्याची कोणती काळजी घेतल्याच्या नंतर आणि कोणते खत दिल्याच्या नंतर आणि क एका महिन्यात ते दीड महिन्यात आपल्या गुलाबाला जो काही गुलाब फुटत नाही, त्याची वाढ होत नाही, त्याला कसलेच फुले येत नाहीत, असा जरी गुलाब असेल आणि त्या गुलाबाची जर आपण अशी केअर केली तर खूप छान असे फ्लावर येतात. हे माझे अनुभव आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. आणि हे पहा, माझ्या मागील दीड महिन्याच्या आत गुलाबाला काही फ्लावर नव्हते, कारण त्याचा डॉर्मन्सीमधला पिरियड होता आणि ते दीड महिन्यात कसे याचे फ्लावर आले तो मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या गुलाबाला फुले आलेली नसतील तर ते असे भरपूर फुले येतील आणि तुमचे गुलाब छान असे फ्लावर देतील. आपण आपल्या गुलाबाची अशी थोडीफार केअर जर केली तर गुलाबाला छान असे फ्लावर येतात. मी दोन तीन व्हिडिओ शेअर केलेले आहेत गुलाबाची कशी एक महिन्याच्या आत आपण जर केअर केली तर असे छान असे गुलाबाला फुले येतात, फुटवे येतात आणि गुलाबाची चांगली वाढ होते. ते दोन तीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि ते व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आयडिया येईल की कसे आपण केले तर आपल्या गुलाबाची चांगली वाढ होते, भरपूर फुले येतात. आणि आत्ता आपण जाऊ आपल्या तुळशीकडे. तुळशीची जर आपण कुंडीत रिपोर्टिंग करायची असेल तर कशी केल्याच्यानंतर आपल्या तुळशीला छान वाढ होईल, चांगली होईल, घनदाट होईल. हे पहा, हे माझे तुळशीचे रोपे आलेले आहेत माझ्या चाफ्याच्या कुंडीत. ते मी मोठे होऊ देत आहे, कारण आपल्याला ह्या रोपांची रिपोर्टिंग करायची आहे. त्यासाठी मी त्याला एक रिपोर्टिंग करायच्या आधी अर्धा तास पाणी दिलेले आहे. आणि हे पहा, ही आपल्याला ज्या कुंडीत रिपोर्टिंग करायची आहे ती कुंडी स्वच्छ धुवून घ्या. नवी असेल तर फारच उत्तम, नसेल तर स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला छिद्र पाडा. छिद्र चार पाच छिद्र पाडा, मोठी मोठी पाडा आणि त्याच्यावर असे खपराचे तुकडे टाका. कारण तुळशीला जर जास्त पाणी झाले आणि त्याचे मुळे खराब झाले तर आपल्या तुळशी तुळशी खराब होते. यासाठी आपल्याला हे छेद करणे आणि त्याच्यावर खापरे ठेवणे फार गरजेचे असते. हे पहा, ही मी पूर्ण माती भरून घेतलेली आहे आणि नंतर हे यामध्ये पाणी टाकत आहे. हे पहा, हे पाणी टाका, पूर्ण एवढे पाणी टाका की जेणेकरून कुंडीतील पूर्ण माती ओली होईल आणि कुंडीतून पाणी गळून जाईल. असे एवढे हे पहा, हे असे पाणी कुंडीत टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे आणि त्यातील काही हवा असेल, ऑक्सिजनचे काही हवेचे बुडबुडे असतील, ते बुडबुडे येऊन ते निघून जातात. आणि हे पहा, मी एक अर्धा तास पाणी आधी दिलेल्यामुळे हे इतक्या लवकर निघले आहे की त्याच्या पूर्ण मुळ्या मोकळ्या होतात आणि त्या निघून जातात. हे पहा, पण आपल्या कुंडीतील माती पाणी पूर्ण आता गेलेले आहे. पूर्ण गेल्याच्या नंतर एका कोणत्याही वस्तूने आपण हे छिद्र करून घ्या की जेणेकरून त्याचे मुळे खराब होणार नाहीत. आणि हे मुळे असे थोडे दाबून घ्या आणि ह्या याची सॉईल मिक्सर मात्र करणे फार गरजेचे आहे. सॉईल मिक्सर करते वेळेस आपण एक हिस्सा वाळू, एक हिस्सा कंपोस्ट आणि एक हिस्सा गार्डन सॉईल असे याचे सॉईल मिक्सर केले तर आपले कुंडीतील पाणी गळून जाईल आणि आपली तुळशी चांगली राहील, चांगली येईल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.